Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव वाटखेड येथे तीन घरात दरवाजाच्या कड्या तोडून चोरी, अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. राळेगाव तालुक्यातील वाटखेड येथे दिनांक 10/7/2025च्या रात्री 12 ते 2च्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी तीन घराच्या दरवाजाच्या कड्या तोडून 77,680 रुपयांच्या सोन्याचे दागिने व नगदी 26,500 रोख रक्कम असा एकूण 41,080 रुपयाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. फिर्यादी नामे सुनील प्रभाकर गुजर, वय 50, राहणार वाटखेड. फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवरून अप क्रमांक 276/2025, कलम 331(4), 305A BNS सदरचा गुन्हा नोंद केलाय. सदर पांढरकवडा अधिकारी SDPO police निरीक्षक राळेगाव शीतल मालटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश कुमार दंदे यांनी भेट दिली. तसेच पुढील तपास राळेगाव पोलीस स्टेशन करीत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.